नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. गेल्या सहा सात दिवसापूर्वी मोहर चांगला कसा आणताना आपल्याला त्या ठिकाणी काय कामकाज केलं पाहिजे तो व्हिडिओचा विषय होता. त्यानंतर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांची डिमांड कोकण विभागातून असेल, आमच्या नाशिक जिल्ह्यातून असेल, सोलापूर साईडमधून असेल. आजचा व्हिडिओचा विषय ढगाळ हवामानामध्ये निघालेला मोहर सेटिंग होताना कुठली गळ न होता चांगलं सेटिंग आपल्याला कसं करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी शंभर टक्के मोहर आलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. आपण जर या ठिकाणी बघितलं कुठंतरी नॉर्मल बाजरी अवस्थेमध्ये सेटिंग व्हायला सुरुवात झाली आणि याच वेळेस ज्यावेळेस ढगाळ हवामान होतं, क्लायमेट खराब होतं, थंडी कमी होते आणि ज्यावेळेस दव बादड पडतं त्यावेळेस गळ होते आणि ती गळ झाल्यानंतर कैरी आकाराच्या अगोदरच म्हणजे बाजरी सुपारी या दरम्यान त्या आंब्याच्या छोट्या छोट्या कैरीवर डाग येतात. त्या ठिकाणी थ्रिप्स असेल, तुडतुडे असेल, त्याचप्रमाणे अँथ्रॉक्स असेल, या समस्या आपल्याला जाणवतात आणि मोहर गळून जातो, आपल्याला उत्पादन कमी मिळतं. तर हा मोहर गळू न देता आपल्याला चांगल्या पद्धतीने सेटिंग कसं करता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, तुम्ही ज्यांचा व्हिडिओ बघितला की मोहर लवकरात लवकर आपल्याला कसा आणता येईल त्या संदर्भामध्ये तो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला तर तेच शेतकरी माझ्यासोबत आहेत. मोहर येतोय, भरपूर ठिकाणी मोहर पंच्याण्णव टक्क्यापर्यंत आलेला आहे. त्याचं सेटिंग आपल्याला शंभर टक्क्यापर्यंत करून घ्यायचं आहे आणि कुठलाही त्या ठिकाणी रोग आपल्या आंबा बागेमध्ये येऊ द्यायचा नाही. त्या संदर्भात व्हिडिओ बघत असताना शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी परत एकदा जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
विलास निवृत्ती घाडगे, वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर द्या. होऊ द्या त्रास, शेतकऱ्यांची सेवा मी पण करतोय, तुम्ही पण करा.
हो, चौऱ्याण्णव तेवीस तेरा वीस सेहेचाळीस.
आपले बंधू आहे, त्या दिवशी तुम्ही नव्हते.
हो, सूर्यकांत
हा, मी नव्हतो, बाहेर गेलो होतो.
एकंदरीत काय वाटलं तुम्हाला? म्हणजे तुम्ही डॉक्टर किसानचं टोमॅटो शेतीत मार्गदर्शन घेतलं, आंब्यात तर आताशी सुरुवात आहे, एकवीस पंचवीस दिवस झाले. आपण दोन तीन ॲप्लिकेशन शेणखताचा डोस सोबत आपण ॲप्लिकेशन देतोय. पॉलीसल्फेट पन्नास किलो एकरी, दहा सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा किंवा अठराशे चाळीस कुठलंही एक खत पन्नास किलो, त्याबरोबर पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट आपण त्या शेणखताबरोबर डोस आता भरतोय आपण.
करतोय. हो
तर फक्त तुम्हाला विचारतोय की एकंदरीत डॉक्टर किसानचंच तुम्हाला आंब्यामध्ये मार्गदर्शन का घ्यावं असं वाटतं?
तर अगोदर आम्ही टमाट्याचं तुमच्याकडनं घेतलं. टमाट्याचा प्लॉटसुद्धा एकदम चांगला उत्कृष्ट होता. जे आमचे नुकसान व्हायची, जास्त फळं तडकायची, कीड लागायची, त्याचं एकदम चांगला. आणि अजून बी आहे ना प्लॉट आजच टमाटे खुडले, पण आजही सुद्धा आहे ना खराब काही जास्त निघतच नाही, कीड नाही किंवा काही नाही.
हां हां हां
त्याच्यावर मग आम्ही परत आंब्याचा निर्णय घेतला का बा प्लॉट तुमच्याकडे रजिस्टर करायचा.
सर, आता तुमच्या मार्गदर्शनाखाली ना आम्ही आता तुमच्या मार्गदर्शनाखाली शेणखत टाकलंय, परत बेसल डोस टाकलाय, आता पॉलिसल्फेट वगैरे, मॅग्नेशियम, झिंक वगैरे, बोरॉन असं सगळं देऊन आता तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुरुवात केली आहे.
आणि अतिशय चांगले रि रिझल्ट भेटले आम्हाला.
आता हा जो आपण मोहर बघतो इथं सेटिंग व्हायला सुरुवात झाली, ठीक आहे, थोडंसं अपडाऊन आहे झाडांच्या हिशोबाने, पण एकंदरीत तुम्ही गेल्या दोन वर्षापासून आंब्याचं उत्पादन घेतलं या बागेमध्ये आणि यावर्षी डॉक्टर किसानचं जे काही ड्रिपचं मा माध्यमातून हॅपी न्यूज झिरो साठ वीस, आर्याचा स्प्रे असेल, कीटकनाशकचा स्प्रे असेल आणि आता आपण शेणखत भरून त्याच्यावर पॉलिसल्फेट, झिंक सल्फेट, बोरान या सगळ्या गोष्टी, मॅग्नेशियम आपण देतोय.
हं. हो. हं. आर्या झिरो बावन्न चौतीस बरोबर मॅग्नेशियम.
एकंदरीत काय वाटलं तुम्हाला पाठीमागच्या वर्षाचा अनुभव आणि या वर्षात पहिल्याच पंधरा वीस दिवसाच्या एक महिन्याच्या शेड्यूलमध्ये काय बदल जाणवला?
आम्ही कसं एवढं खर्च करत नव्हतो त्याला आणि ख खतं वगैरे पण बेसल डोस काय द्यायचं ते काय आपल्याला एवढं जास्त नॉलेज नव्हतं. पण आता तुम्ही तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आम्ही सगळे यावर्षी केलं आहे ना, तर त्याप्रमाणे एकदम मोराची क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
शेणखताचं
हे आपलं दहा बारा एकर क्षेत्र आहे आणि तुम्ही मला म्हणजे पाठीमागं पण सांगितलं होतं की केशर पूर्ण आपली व्हरायटी आहे आणि यावर्षी आपलं टार्गेट आहे की या दहा एकरमध्ये कमीत कमी आपला कमीत कमी तीस ते पस्तीस टन माल हा बाहेरच्या देशात गेला पाहिजे, हे आपलं टार्गेट आहे.
हो. हो. हो.
आणि वेळोवेळी मी इथं येऊन जसं जसं डेव्हलप होईल, सेटिंग होईल, लिंबू आकार असेल, त्यानंतर कैरी आकार असेल, त्यानंतर सगळेच आपण चार महिन्यामध्ये एप्रिल एंडपर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत शेतकऱ्यांसमोर व्हिडिओ देणारच आहोत.
हं. हो.
आपण काय काय कामकाज करत गेलो ते देखील व्हिडिओ आपण देणार आहोत. इथला ॲड्रेस आहे वडगाव पिंगळा, दहा एकर क्षेत्र आहे, त्यांचा मोबाईल नंबर आहे.
ठीक.
इतरही शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना आंबा शेतीमध्ये अडचण येतात ते इथं प्रत्यक्ष येऊन बघू शकतात की कसं फक्त एक आर्याचा स्प्रे, आर्या झिरो बावन्न चौतीस बोरान, हॅपी न्यूजचं ॲप्लिकेशन देऊन आणि एक कीटकनाशकची फवारणी करून इतका चांगला मोहर आणि ही सेटिंग आपण आता सुरू होते. आणि याच दरम्यान गेल्या म्हणजे आता जे पुढच्या पाच सहा दिवसामध्ये खराब वातावरण आहे, त्यानंतर परत संक्रांतीच्या वेळेस खराब वातावरण असतं, त्यावेळेस पूर्ण मोहर गळून जातो आणि आपल्याला सेटिंग कमी मिळतं. ते कमी न मिळता आपल्याला चांगलं उत्पादन जर घ्यायचं असेल तर या स्टेजला हा मोहर गळू नये म्हणून आपण काय फवारणी केली पाहिजे. पाणी तर आपल्याला कंटिन्यू कमीच ठेवायचं आहे, पाणी जास्त द्यायचं नाही आहे जोपर्यंत पूर्ण सेटिंग होत नाही, सुपारीच्या आकाराच्या पुढे येत नाही. सुपारीच्या आकारात आलं टपटप खाली ते मोहर गळून जातो, आंबे खाली गळतात छोटे छोटे, ते गळू न देता चांगलं सेटिंग करण्यासाठी या स्टेजला आपण काय फवारणी केली पाहिजे आणि तिथून ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आपण काय दिलं पाहिजे. जरी शेणखताचा डोस भरला पण आपण जर ड्रिप केलं आहे, ठिबक सिंचन केलं आहे तर त्याच्यातून एखादा दीड तास पाणी देऊन काय ॲप्लिकेशन दिलं पाहिजे आणि वरतून दहा बारा दिवसाच्या अंतराने दोन फवारण्या कोणत्या घेतल्या पाहिजे, त्या महत्त्वाच्या फवारण्या. या स्टेजला जिथं कुठंतरी बाजरी अवस्था दिसते, बाजरी अवस्था आपल्याला दिसते त्या ठिकाणी आपल्याला फवारणी घ्यायची, होमोब्रॉसोनाइटचा स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. होमोब्रॉसोनाइट घेताना आपण प्रोसेल एकरी चारशे लिटर पाणी या आंब्याच्या झाडाला गेलं पाहिजे, चार पाच वर्षाचं झाड असेल, आता ह्या ज्या कंडिशनला तीन चार वर्षाचं झाड आहे, इथं एकरी दोनशे अडीचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. त्याच्यासाठी दोनशे लिटरला प्रोशेल दोनशे मिली, पोटॅशियम सोनाईट एक किलोपर्यंत, बोरान शंभर ग्रॅम, रोको हे बुरशीनाशक दोनशे ग्रॅम ही फवारणी करून घ्यायची. शेणखताचा डोस दिलाय, त्याच्यावर तुम्हाला सांगितलं पॉलिसल्फेट असेल दहा सव्वीस सव्वीस किंवा अठराशे चाळीस किंवा बारा बत्तीस सोळा यापैकी कुठलंही एक पन्नास किलो आणि पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट असा डोस दिल्यानंतर ही जी पहिली फवारणी होईल तुमची प्रोसेल, पोटॅशियम सोनाईट, बोरान, रोको, त्याच्यानंतर एक कीटकनाशकची फवारणी खूप महत्त्वाची असेल, ती फवारणी घ्यायची. डेसिस हंड्रेड तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटरला शंभर ते दीडशे मिली, त्याच्यासोबत प्लॅटिनम हे जे काही बायोस्टिम्युलंट आहे पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम आणि एखादं चांगलं बुरशीनाशक मग साप घेऊ शकता तुम्ही, ज्याच्यामध्ये कार्बेंडिजम आणि एम फोर्टी फाय आहे किंवा साधं आपण एम फोर्टी मेंकोजेब एम पंचेचाळीसचा स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आणि जे काही ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे, पहिलं शेणखताचा डोस भरल्यानंतर सेटिंग सुरू होतं आहे त्यावेळेस ड्रिपमधून आपल्याला द्यायचं आहे एकरी. नीट लक्षात घ्या, ते ड्रिपचं ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं आहे. एकरी फक्त द्यायचं आहे तुम्हाला तीन किलो, चारशे ते साडेचारशे झाडांना त्या ठिकाणी एकरी तीन किलो I C एलचं बारा सहा बावीस आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे एक लिटर टेक कॅल, एवढं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. सेटिंग खूप चांगलं झालेलं असेल. आता कीटकनाशकचा स्प्रे मी तुम्हाला सांगितला, डेसिस हंड्रेड एक दोनशे लिटरला शंभर ते दीडशे मिली, प्लॅटिनम पाचशे मिली, साप किंवा एम पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, त्याच्यासोबत बोरान शंभर ग्रॅम तुम्ही टाकू शकता. चांगलं सेटिंग झालेलं दिसेल, कैरी बनायला सुरुवात होईल. सुपारी लिंबू आकाराच्या आसपास आल्यानंतर परत एकदा कीटकनाशकचा स्प्रे आणि तिथून तुम्हाला कैरी कशी लवकरात लवकर डेव्हलप करायची, त्याचा आकार, त्याचं वजन कसं वाढवायचं शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये साठ सत्तर दिवसात, ते सातत्याने व्हिडिओ मी देतच राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्ही प्रामुख्याने या ढगाळ हवामानामध्ये हा जो आलेला मोहर आहे याचं सेटिंग आपल्याला चांगलं कसं करून घेता येईल आणि हे सेटिंग करत असतानाच आपल्याला गळ न होऊ देता त्या कैरीवर कुठल्याही प्रकारे डाग न येऊ द्यायचे, अँथ्रॉक्स असेल, थ्रिपचा असेल, तुडतुड्यांचा डाग, म्हणजे आपल्याला एक्सपोर्टचं काम त्या ठिकाणी आपल्याला क्वालिटी अशी बनवायची मित्रांनो की आपल्याला या झाडापासून जास्त नाही, साधारणतः वीस ते बावीस किलो माल, ह्या उंचीचं झाड अशा पद्धतीच्या झाडापासून वीस ते बावीस किलो माल चांगल्या दर्जाचा आपल्याला जर बनवायचा असेल तर आपल्याला थोडाफार खर्च करावा लागेल. इतर पिकांना एवढा खर्च, इतर पिकांना एवढ्या फवारण्या आपल्याला त्या ठिकाणी करायची गरज नाही, परंतु तंतोतंत टायमिंग त्या ठिकाणी ड्रिपचे ॲप्लिकेशन असेल, खताचं व्यवस्थापन असेल, आठ दहा दिवसातून फवारणी असेल, त्या फवारण्या आपल्याकडून गेल्याच पाहिजे आणि त्या कशा पद्धतीने गेल्या पाहिजे. कारण कोकणासारख्या ठिकाणी मोठ्या मोठ्या झाडांमध्ये जे शेतकरी मोठं उत्पादन घेतात तसंच उत्पादन आपण का घेऊ नये, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ होता. परत एकदा गाडगे साहेब तुमच्याकडे येतो. अतिशय सुंदर मोहर आपण या ठिकाणी बघतोय, त्या झाडाला पण आहे शेजारच्या, म्हणजे सगळीकडेच मोहर आलेला आहे. पण एकंदरीत एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की टोमॅटोमध्ये डॉक्टर किसनचं मार्गदर्शन आवडलं आणि आंब्यामध्ये आत्ताशी सुरुवात आहे, एकंदरीत काय वाटतं? टोमॅटोचा आता एंड होतोय, अजूनही तुमचा माल चालू आहे चार महिन्यापासून, आंब्यामध्ये पण तुम्हाला खात्री वाटते का तसं होईल म्हणून?
हो, तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला अजून हुरूप आला आणि आम्ही जोमाने काम करू आणि एकदम खरंच एक्सपोर्ट क्वालिटीचा माल काढू याची आम्हाला गॅरंटी.
गेल्या वर्षापेक्षा तिप्पट उत्पादन आपल्याला घ्यायचं आहे, पैसे पण तिप्पट घ्यायचे.
हो हो पैसे हो हो <laughs> हो ते हो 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 बरोबर.
ते शेवटी बोलू आपण गेल्या वर्षी आपण आपली बाग किती पैशाला दिली होती आणि यावर्षी किती रुपयाला आपण देतोय. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. नक्कीच शेतकरी मित्रांनो, असं जर बंधुत्व, प्रेम आणि बऱ्याचशा म्हणजे आज तिसऱ्याच वेळा मी आलो, पण अक्षरशः काम इतकं सुंदर आहे की दिलेलं वेळापत्रक काहीही हो दहा दुकानांमध्ये जातील, पण जे डॉक्टर किसाननी सांगितलं म्हणजे त्यांनी मार्गदर्शन आता याच्या अगोदर कोणाचं घेतलं माहीत नाही, पण मी जे सांगितलं ते शंभर टक्के तंतोतंत केलं. आणि त्याच दिवशी मला पाठीमागच्या दिवशी पण त्यांनी सांगितलं की सर दोन अडीच हजार कॅरेट गेले, शंभर कॅरेट तोडले तर एक टोकरीसुद्धा खराब टोमॅटोचे निघत नाही. तसंच आंब्याचं उत्पादन आपण घेतल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.